Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर्षी होणाऱ्या World Economic Forum दोन हजार पंचवीसच्या अॅन्युअल मीटिंगसाठी दावोस, स्वित्झर्लंड येथे रवाना झाले आहेत. ही मीटिंग वीस जानेवारी ते चोवीस जानेवारी दरम्यान घेण्यात येणार आहे. भारताकडून केंद्र मंत्री अश्विनी वैष्णव, Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू हे उपस्थित राहणार आहेत. परंतु हे WEF काय आहे? देवेंद्र फडणवीसांचे WEF ला जाण्यामागचे प्रयोजन काय आहे आणि याने Maharashtra ला काय फायदा होईल? आज आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. W E F म्हणजे World Economic Forum. याचे दरवर्षी इंटरनॅशनल अॅन्युअल समिट्स म्हणजे अॅन्युअल मीटिंग्ज होत असतात. WEF सुमारे तीन हजार सहभागींना, ज्यात पैसे देणारे सदस्य आणि निवडक निमंत्रित सदस्य सहभागी असतात, यांना एकत्रित आणते, ज्यामध्ये गुंतवणूकदार, व्यावसायिक नेते, राजकीय नेते, अर्थशास्त्रज्ञ, सेलिब्रिटी आणि पत्रकार असतात. यात साधारण पाचशे सत्रांमध्ये जागतिक समस्यांवर सलग पाच दिवस चर्चा केली जाते. अशा प्रकारे WEF विविध भागधारकांसाठी जागतिक आणि प्रादेशिक सामाजिक आर्थिक समस्यांवर चर्चा करण्यासाठी एक मंच उपलब्ध करून देते. यावर्षी आपले आतापर्यंतचे सर्वात मोठे शिष्टमंडळ WEF मध्ये पाठवत आहेत, ज्यात पाच केंद्रीय मंत्री, तीन राज्यांचे मुख्यमंत्री आणि जवळपास शंभर मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सरकारी, नागरी समाज आणि कला क्षेत्रातील नेते यांचा समावेश आहे. भारताची उपस्थिती विविधतेतील एकता ठळक करेल, कारण की ती आपली वाढती आर्थिक शक्ती आणि जागतिक प्रभाव दर्शवते. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, जे भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व करणार आहेत, यांनी डिजिटल इंडिया उपक्रमाअंतर्गत भारताची आर्थिक धोरणे, डिजिटल परिवर्तन आणि देशातील नवीन डिजिटल पायाभूत सुविधा समजून घेण्यात WEFच्या स्वारस्यावर भर दिला आहे. यावर्षी Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला गेले आहेत. फडणवीस यांच्यासोबत उद्योगमंत्री उदय सामंत, M M R D A, M I D C आणि सिडकोचे अधिकारी दावोसला जाणाऱ्या शिष्टमंडळाचा भाग असतील. सीएमओच्या मते data centre, automobile, semiconductor, E V electronics, steel, food processing, कापड, वैद्यकीय आणि पायाभूत सुविधा क्षेत्रातील प्रकल्पांमध्ये सामंजस्य करार केले जातील. Maharashtra ने दोन हजार अठ्ठावीस पर्यंत एक ट्रिलियन अर्थव्यवस्थेचे महत्वाकांक्षी लक्ष्य ठेवले आहे. Maharashtra चे मेगा प्रकल्पांद्वारे प्रमुख क्षेत्रांना चालना देण्यासाठी जागतिक गुंतवणुकीवर भर दिला जात आहे, ज्यामुळे रोजगार निर्मितीलाही मदत होईल. हे सर्व उपक्रम Maharashtra च्या सर्वांगीण वाढ आणि विकासाच्या वचनबद्धतेचा भाग आहे. मुख्यमंत्री म्हणून आपल्या पहिल्या कार्यकाळात देवेंद्र फडणवीस दावोस येथे WEF मध्ये तीनदा उपस्थित होते. ही त्यांची दावोसला चौथी भेट आहे. त्यांच्या पहिल्या कार्यकाळात म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान राज्याचे औद्योगिक रँकिंग पाचव्या स्थानावरून पहिल्या क्रमांकावर गेले.
त्यानंतर गेल्या वर्षी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या भेटीसाठी गेले होते. यासाठी Maharashtra औद्योगिक विकास महामंडळाने चौतीस कोटी रुपयांची तरतूद केली होती. तरीही नंतर फोरममध्ये प्रदान केलेल्या आणि न भरलेल्या सेवांसाठी स्विस बँकेने Maharashtra सरकारला एक पॉईंट अठ्ठावन्न कोटी रुपयांची कायदेशीर नोटीस बजावली होती. यावर्षी दावोस येथे होणाऱ्या World Economic Forum समिटमध्ये सहभागी होण्यासाठी सुमारे पन्नास कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर खर्च करण्याची Maharashtra ची आर्थिक स्थिती आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तरी या मीटिंग नंतर Maharashtra च्या अर्थव्यवस्थेवर याचा काय परिणाम होईल हा येणारा काळच सांगेल. अशाच महत्त्वपूर्ण आणि इंटरेस्टिंग माहितीसाठी माईक टेस्टिंग Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.